हां, करा चालू.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका, साताऱ्यामधून. आज साताऱ्यामध्ये सुरेखा दाते या उपोषणाला पाच दिवस झाले बसलेले आहेत. अमरण उपोषण चालू आहे यांचं. ह्यांचा विषय असा आहे की हे पुण्यामध्ये महाराष्ट्र नव महाराष्ट्र विद्यालयामध्ये उपशिक्षिका होत्या.
नऊ महाराष्ट्र
त्या शाळेमध्ये त्यांना मुख्याध्यापकाने विनयभंग केला. दुसरी गोष्ट, त्यांचा बेकायदेशीर पद्धतीने त्यांना बदलीची ऑर्डर काढली, ती पण इन आरोपीच्या आरोपी कोण?
आरोपीच्या गावाजवळ
मुख्याध्यापक.
दत्तात्रय कृष्णा गाडवे,
हा, आणि इंद्रापूरमध्ये बदली झाली का?
इंदापूरमध्ये.
इंदापूरमध्ये. आणि असे भरपूर अत्याचार, विनयभंग, मानसिक त्रास, शारीरिक त्रास आणि आर्थिक त्रास तर झालाच झाला. त्यामुळे आज हे पाच दिवस झाले आंदोलनाला, उपोषणाला बसलेले आहेत. यांना सहकार्य करायला आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या शाळेमध्ये त्या उपशिक्षिका आहेत, हे रयत शिक्षण संस्थेची संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये असताना सुद्धा त्या संस्थेचे अध्यक्ष आहेत शरद पवार साहेब. शरद पवार यांच्या शाळेमध्ये, त्यांच्या संस्थेच्या शाळेमध्ये एक महिलेवर अत्याचार होतोय आणि शरद पवार साहेब काहीच बोलत नाहीये. ही खूप अन्यायाची बाब आहे. दुसरी गोष्ट आहे की पंधरा वीस दिवसावर, एक महिन्यावर निवडणुका आलेल्या आहेत आणि पाच दिवस झाली महिला आंदोलनाला इथे उपोषणाला बसलेली आहे, तरीही कसलीही कुठेही काहीही हालचाल नाही. अजून एक गोष्ट, साताऱ्यामध्ये पाच दिवस बसलेले आहेत पण साताऱ्याचे दोन्ही राजे फडकले सुद्धा नाहीत. एक महिला आंदोलनाला बसली आहे म्हणून. सातारा हा जिल्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आहे, त्यांचं हे गाव आहे, तरीही इकडे ही महिला पाच दिवस बसलेली आहे. रोडवर जाणार येणारे सगळे बघत आहेत, पण आमदार खासदार फडकलेले नाहीत, मुख्यमंत्री फडकले नाही, मुख्यमंत्र्यांची कोणती माणसं फडकलेली नाहीत. हा अन्याय महिलांसाठी का? आणि लाडकी बहीण योजना काढून तुम्ही अशा महिलेला त्रास देता, ही चुकीची बाब आहे. त्या पूर्णपणे हकी जी परिस्थिती आहे त्या महिलेकडूनच तुम्ही बघा. सुरेखा दाते, तुम्हीच बोला, तुमची परिस्थिती काय काय आहे ते.
नमस्कार, मी सुरेखा दाते, पुणे येथे नव महाराष्ट्र विद्यालयामध्ये रयत शिक्षण संस्थेचे विद्यालय आहे, नव महाराष्ट्र विद्यालय, तिथे मी कार्यरत होते. तिथं मुख्याध्यापकाने, मुख्याध्यापक हे बारामतीचे आहेत, तिथे त्यांनी माझा विनयभंग केला. विनयभंग केल्यानंतर मला दम देण्यात आला संस्थेच्या लोकांकडून, समितीकडून, तीनशे चौपन्न केस मुख्याध्यापकावर केलेली मागे घ्या, नाहीतर तुमची बदली करतो, तुमच्या जीवाचा धोका करतो.
तुम्ही जर केस मागं घेतली नाही तर तुमचं निलंबनही करू शकतो असं मुख्याध्यापकांनी मला दम दिला. आणि आजचे जे रयत शिक्षण संस्थेचे स सहसचिव आहेत बंडू नारायण पवार, हे माझे जवळचे मित्र आहेत, त्यांना सांगून मी तुमची बदली करील अशी धमकी त्यांनी मला दिली. आणि धमकीप्रमाणे त्यांनी माझी घातपात करण्यासाठी बारामती म्हणजे इंदापूर येथे त्यांच्याच गावाजवळ बदली केली आणि ती बदली रद्द व्हावी म्हणून मी जवळजवळ आज पाच दिवस झाले आमरण उपोषण करत आहे. तरी संस्थेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी माझी दखल घेतली नाही, कुठल्याही राज राजकारणी नेत्यांनी माझी दखल घेतली नाही. मग आज खरंच महाराष्ट्रामध्ये महिला महिलांना स्वातंत्र्य आहे का? महिलांना न्याय मिळतो का? एकीकडं मुख्यमंत्री साहेब लाडकी बहीण योजना काढतात आणि दुसरीकडे कष्टकरी महिलेवर मात्र अत्याचार होत आहे, तिला आमरण उपोषण करावं लागत आहे आणि तिला न्याय मिळत नाही. तर सर्वांनी याची दखल घ्यावी आणि जोपर्यंत माझ्या मागण्या आहेत की माझी झालेली अन्यायकारक बदली, नियमबाह्य बदली रद्द व्हावी, आरोपीला आरोपीवर कारवाई व्हावी. तसं जर पाहिलं तर नव महाराष्ट्र विद्यालयामध्ये जे मुख्याध्यापक आहेत बारामतीचे दत्तात्रय कृष्णा गाढवे यांनी माझा विनयभंग केला तरीही त्याच्यावर संस्थेने कोणतीही कारवाई केली नाही. उलट मी अन्यायाविरुद्ध आवाज उठवला म्हणून माझीच बदली त्याच्या गावाजवळ म्हणजेच इंदापूर येथे घातपात करण्यासाठी केली. तरी सर्वांना माझं विनंती किंवा एक संदेश राहील की माझ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय मी आमरण उपोषण मागे घेणार नाही. जरी माझं जीवाचं उद्या काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार शासन आणि रयत शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी राहतील, एवढंच सांगू इच्छिते.
दोन मिनिट स्टॉप करा, बंद नाही. हम्म.
सुरेखा दाते यांच्या मागण्या पूर्णपणे कराव्या, त्यांना न्याय मिळवून द्यावा, हीच मागणी आहे माझी. माझा यांच्या पूर्ण उपोषणाला पाठिंबा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तर लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. उद्या शरद पवार साहेब साताऱ्यामध्ये येणारच आहेत, बघूया त्यांची भूमिका काय आहे रयत शिक्षण संस्थेच्या व्यक्तींबद्दल आणि या महिलेबद्दल. धन्यवाद.